मराठी नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण सात्विक असा हा स्वयंपाक बनवत आहोत जो बिना कांदा लसणीचा असणार आहे. त्यासाठी इथं मी 2 वाट्या तुरीची डाळ घेतलेली आहे आणि 2 वाट्या मी तांदूळ घेतलेला आहे. बासमती तुकडा मी तांदूळ घेतलेला आहे. मग आता कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी एक लिंबाची फोड घालणार आहे की जेणेकरून कुकर आपला आतून खराब होणार नाही. ही डाळ स्वच्छ 2-3 वेळा धुवून घ्यायची, आवश्यकतेनुसार पाणी घातलं आणि कुकरमध्ये लावलं. त्याचबरोबर मी बटाटेसुद्धा कुकरला लावणार आहे. मग हे 5 ते 6 बटाटे मी धुवून घेतले आणि डाळीच्या डब्याभोवती त्याला लावलेले आहेत. आणि मग आता इथं मी भाताचा डबा घेतला आणि तो तांदूळ मी स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेतला, त्याच्यातसुद्धा आवश्यकतेनुसार पाणी घातलं आणि कुकर गॅसवर ठेवून घेतला. कुकर गॅसवर ठेवल्यानंतर त्यात मीठ टाकले मी भातात, थोडंसं भाताला मीठ टाकले की चव येते म्हणून मी भातात मीठ टाकलं आणि कुकरचं झाकण लावलं आणि इकडं पीठ मळायला घेतलं. मी परातीत आवश्यकतेनुसार पीठ घेतलं, हे मी पुऱ्यांचं पीठ मळते, त्यासाठी चवीनुसार मीठ टाकलं थोडंसं आणि थोडीशी साखर टाकली. साखरेनं काय होतं, पुऱ्यांना कलर छान येतो आणि पुऱ्या छान फुगतात, म्हणून हे सगळं मिक्स करायचं आणि घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. अगदी हळूहळू भिजवायचं पीठ, काही करायचे नाही, नाही तर पातळ होण्याची शक्यता असते. मग पीठ छान असं मळून घ्यायचं, थोडासा तेलाचा हात लावायचा पिठाला आणि पुन्हा एकदा तिंबून घ्यायचं व्यवस्थित आणि ते छान असं मळल्यानंतर त्याचा गोळा करून ठेवायचा आणि त्याच्यावरती मी हे बटर पेपर घातले की जेणेकरून ते थोडा वेळ मुरण्यासाठी ठेवले. ते झाल्यानंतर मी इथं भजीची तयारी करते. एक कोबीचा गड्डा मी स्वच्छ धुवून घेतला आणि तो पातळ कांद्यासारखा असा बारीक चिरून घेतलेला आहे. आता हा चिरल्यानंतर एका बाऊलमध्ये तो काढून घेतला आणि त्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. त्यात मी 1 छोटा चमचा हळद घातली, 2 ते 3 चमचे मी लाल तिखट घातले. लाल तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो आपण. त्यात मग 1 चमचा जिरं घातलं आणि इथं मी धना पावडर घेतली ती घातली 1 चमचा आणि चवीनुसार मीठ घातलं. हे सगळे जिन्नस आहेत ते छान असे हाताने मिक्स करायचे. त्यात ओवा पण घालायचा, ओव्यानं चव छान येते. मग हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर त्याच्यात मग मी कोथिंबीर घातली भरपूर आणि ही कोथिंबीरसुद्धा छान मिक्स केली. सगळं मिक्स झाल्यानंतर मी त्याच्यावर झाकण ठेवलं आणि ते बाजूला ठेवलं. आता मी फोडणीची तयारी करते. त्यासाठी मी इथं भरपूर असा कढीपत्ता घेतला आहे. 5 ते 6 मिरच्या मी बारीक चिरून घेतल्यात. हे सगळे जिन्नस धुवून मी चिरून घेतलेले आहेत. एक टॅमॅटो घेतला, तोही छान असा चिरून घेतलेला आहे. थोडा बारीक असा चिरून घ्यायचा, जास्त मोठ्या मोठ्या टॅमॅटोच्या फोडी ठेवायच्या नाहीत. मग हे वरणासाठी मी उभी मिरची चिरून घेतलेली आहे. ते 3 ते 4 मिरच्या मी असं मधून काप देऊन उभ्या चिरलेल्या आहेत. आता कुकर आपला थंड झालेला आहे, तो मी उघडला, त्यातले सगळे जिन्नस बाहेर काढले. डाळीचा डबा, भाताचा डबा, बटाटे सगळं काढून घेतलं आणि ते सगळं काढून घेतल्यानंतर आधी मी डाळीला फोडणी घालणार आहे. त्यासाठी डाळीच्या ह्याच्यात मी 1 चमचा हळद घातली, चवीनुसार मीठ घातलं आणि डाळ चांगली घोटून घेतली, हलवून घेतली ती छान अशी. आणि मग आपण फोडणी करायला घेतली. त्यात एका पातेल्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घातलं, 1 चमचा मोहरी घातली, 1 चमचा जिरं घातलं आणि मी इथं मेथी दाणा घातला आहे अर्धा चमचा, त्यांनी डाळीला खूप छान चव येते. आणि त्याचबरोबर मी हिंग घातला आहे. फोडणी छान अशी खमंग झाली की त्याच्यावरती मिरच्यांचे तुकडे घालायचे. मिरच्यांचे तुकडे थोडे जास्त घालायचे म्हणजे डाळीला छान असा तिखटपणा येतो. मग इथं टॅमॅटो घातला आहे मी अर्धा चिरलेला.
तो पण छान असा त्या फोडणीबरोबर परतून घ्यायचा आणि मग लगेचच त्याच्यावरती कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता हे सगळं घातल्यानंतर डाळ घालायची, त्याच्यावर लगेच झाकण ठेवायचं. हा जो तडका बसतो ना डाळीला झाकण ठेवल्यामुळं तो खूप अप्रतिम बसतो, त्यामुळं मी झाकण ठेवतेच दरवेळेला. मग हे असं छान उकळी आली की त्याच्यात आपण थोडंसं पाणी घालायचं, कन्सिस्टन्सी मॅच करायची, आपल्याला जितकी घट्ट पातळ हवी तसं हे करून हे करायचं. आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर घातली. कोथिंबीर घातल्यानंतर डाळीला छान उकळी आली, मग गॅस बंद केला आणि ही आपली फोडणीची डाळ तयार झाली. आता इथं मी बटाटे सोलायला घेतलेले आहेत. आपण बटाट्याची भाजी करतोय, त्यासाठी मी इथं 5 ते 6 बटाटे आहेत ते छान असे सोलून त्याचे तुकडे चिरून घेते. ते फोडी जास्त बारीक नाही करायच्यात, नाही तर मग कसं हलवताना ते सगळं स्मॅश होतात, म्हणून थोड्या मोठ्या मोठ्याच ठेवायच्या. कढईत 2 ते 3 चमचे तेल घेतले, त्यात 1 चमचा राई टाकलं, 1 चमचा जिरं टाकलं आणि हिंग घातला. हिंगानं टेस्ट छान येते बटाट्याच्या भाजीला. मिरच्या जरा जास्त घालायच्या, तिखटपणा असला की भाजी खूप चवीला लागते छान. मग इथं कढीपत्ता घातला. कढीपत्ता घालून फोडणी छान मी हे करून घेतली. गॅसची फ्लेम लो केली, त्याच्यात 1 चमचा हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकलं आणि ही जी फोडणी आहे ती छान अशी हलवून घेतली, कारण मीठ हळद हे सगळे जिन्नस मिक्स व्हायला पाहिजेत. मग त्यात बटाटा घातला आणि छान असा मिक्स करून घेतला, सगळीकडनं एकसारखा हलवून घेतला आणि त्याच्यावरती झाकण ठेवलं. झाकण ठेवून 2-3 मिनटं वाफ काढली आणि पुन्हा बटाटा छान असा हलवून घेतला. बटाटा हलवून घेतल्यानंतर त्याच्यावरती कोथिंबीर टाकली बारीक चिरलेली आणि पुन्हा एकदा आपण ह्याच्यावरती हलवून घ्यायचे ते छान असं आणि त्याच्यावरती आपण आता झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवून पुन्हा आपण ती वाफ काढायची आणि गॅस बंद करून ही आपली बटाट्याची भाजी तयार झाली. आता मी दुसरी भाजी बनवायला घेते, ती हिरवा मटार आणि बटाट्याची भाजी आहे. त्यासाठी मी 1 वाटी मोठी मटार घेतलेला आहे, 2 बटाटे घेतलेले आहेत, ते बटाट्याच्या अशा फोडी करून घेतले आहे. हे सगळं मी स्वच्छ असं 2-3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. मटार आणि बटाटा स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण कढईत तेल घालायचे. 2 ते 3 चमचे इथं मी तेल घातले, त्यात 1 चमचा राई घातली, 1 चमचा जिरं घातले आणि त्यामध्ये आपण कढीपत्ता घालणार आहे. कढीपत्त्याने छान चव येते या भाजीला. मग टॅमॅटो घालायचा भरपूर आणि त्याच्यावर हे धुतलेले मटार आणि बटाटा घालायचे, ते छान असे परतून घ्यायचे. मग त्याच्यात आपण मसाले घालायचे. ते 1 चमचा हळद घातली, 2 ते 3 चमचे लाल तिखट घातलं आणि इथं मी किचन किंग मसाला घातला आहे 2 चमचे आणि चवीनुसार आपण इथं मीठ घालायचे. हे सगळे जिन्नस जे आहेत ते चमच्यानी एकसारखे परतून घ्यायचे. छान असं ते मटार आणि बटाटा त्याच्यावर परतून घ्यायचा. मग अगदी थोडंसं पाणी घालायचं, कारण मला सुकी भाजी बनवायची होती म्हणून मी थोडंसं घातले. तुम्हाला पातळ हवी असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण जास्त करायचं. मग मी झाकण ठेवलं आणि ही भाजी मंद आचेवरती शिजवून घेतली. ती अशी छान शिजल्यानंतर मी बटाटा शिजला आहे का ते चेक केलं, बटाटा शिजला होता. ही झाली आपली मटार आणि बटाट्याची भाजी तयार. त्याच्यावर मी झाकण ठेवलं, गॅसची फ्लेम बंद करून टाकली. मी आता गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये तेल तापत ठेवलं आणि त्यात मी थोडीशी बॉबी तळून घेतल्या, फ्रायम्स बॉबी काय म्हणाल ते. आणि त्याच्यानंतर मिरगुंडन तळले, हे पोह्याचे मिरगुंड थोडेसे तळले आणि नाचणीचे पापडसुद्धा थोडेसे तळून घेतले.
हे सगळं झाल्यानंतर मग मी पुरीचं पीठ घेतलं, ते छान असं मळून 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 घेतलं आणि त्याच्या उंड्या करून घेतल्या. मी उंड्या करूनच पुऱ्या केल्यात. मग ह्या मला लागतील तेवढ्या मी उंड्या करून घेतल्या आणि पुऱ्या सगळ्या लाटून घेतल्या. एक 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 पुरी करून सगळ्या पुऱ्या लाटून झाल्यानंतर मी तेल चेक केलं आणि एक एक पुरी तळायला घातली. तर पुऱ्या छान टम्म फुगल्या होत्या. मग त्या सगळ्या पुऱ्या मी एक एक करून तळून घेतल्या. पुऱ्या तळून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी राहिली ती भजी. जे आपण बॅटर भिजून ठेवलं होतं त्यात मी बेसन टाकलं अंदाजाने आणि छान असं हे सगळं मिक्स करून घेतलं. बेसन मिक्स करून घ्यायचं चांगलं, वरपासून खालपर्यंत सगळं असं हलवून हलवून घ्यायचं. आवश्यकतेनुसार बेसन घालायचं, एकदम बेसन घालायचं नाही. आणि ते छान असं झाल्यानंतर तेलामध्ये त्याच्या भजी सोडायच्या. भजी सोडल्यानंतर त्या भज्या व्यवस्थित अशा लो टू मिडियम गॅसवर फ्राय करून घ्यायच्या. हाय फ्लेमवर टाकल्या तर त्या करपू शकतात, म्हणून लो टू मिडियम गॅसवर छान अशा ह्या भजी काढून घ्यायच्या. आता आपला पूर्ण स्वयंपाक तयार आहे. आता नैवेद्याचं ताट भरूया.